हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti, Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय माथेरान संदर्भामध्ये. माथेरान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने माथेरानकरांचा कौल काय आहे, माथेरानच्या विकासामध्ये नेमकी कुणी विकास केला, याच अनुषंगाने चर्चा करतोय. माजी नगराध्यक्ष प्रेरणा सावंत यांच्या कालावधीमध्ये नेमकी काय विकास झाला आणि नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आणि ते खरोखर मतदारांना आता याच निवडणुकीमध्ये ते महत्वाचं ठरणार आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी महिला म्हणून काम करताना काय अडचण आली का, त्यावेळेला ब्रेक कोणी लावला आणि याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. मॅडम, स्वागत आहे आपलं विकासनामामध्ये.
नमस्कार.
खरं तर नगराध्यक्ष पदाची संधी तुम्हाला गेल्या निवडणुकीत आलेली होती. आता तुमचे पती जे आहेत ते निवडणुकी रिंगणात आहेत. कशा प्रकारचा प्रचार सुरू झालेला आहे? नवऱ्यासाठी कुठपर्यंत प्रचार करताय?
आता हा प्रचार म्हणजे तुम्ही विचारलेला प्रश्न नवऱ्यासाठी म्हणून नाहीये, तर एक माथेरानकरांच्या दृष्टीने, जे पर्यटनाच्या दृष्टीने आपण जे विकासात्मक कामं केली त्या दृष्टीने आपला प्रचार सुरू आहे. आता याच्यामध्ये माथेरानचं नगराध्यक्ष झाल्यानंतर सुरुवातीला सगळ्यात आधी आपण जो मुद्दा घेतलेला तो रस्त्यांच्या बाबतीत होता. म्हणजे MMRDA अंतर्गत आपल्याला 2013मध्ये भरपूर निधी प्राप्त झालेला, पण परवानगी अभावी तो निधी वापरता आला नव्हता. त्याच्यानंतर आपण 2017मध्ये त्या सर्व परवानग्या घेऊन जो माथेरानचा घाट रस्ता आहे तो आपण दुरुस्त केला त्याच्या अंतर्गत, म्हणजे नव्याने पुन्हा केला. आणि त्याच्यामध्येच आपल्याला 4 पॉईंट जे माथेरानचं शान म्हणता येईल असे जे पॉईंट आहेत, म्हणजे पॅनोरमा असेल, लुजा असेल, इको असेल, तर हे पॉईंट ब्युटिफिकेशन आणि पार्किंगचा जो एरिया आहे तर तो ब्युटिफाय करायचा निधी प्राप्त होता. तो आपण ते सगळ्या परवानग्या घेऊन तो सुरू केला, जेणेकरून माथेरानला येणारे पर्यटकांना चांगल्या रस्त्याची सुविधा प्राप्त होईल. हे झाल्यानंतर तो रस्ता मग त्यानंतर PWD विभागाकडे तो मेंटेनन्ससाठी देण्यात आला. पण आता आपण बघत असाल, आपण जी कामं केलेली आहेत ती अगदी माथेरानच्या दृष्टीने खूप महत्वाची कामं आहेत आणि माथेरानच्या पर्यटनाला चालना भेटेल या दृष्टिकोनातून आपण केलेली आहेत.
महत्वाची
त्याच्यामध्ये आपण फिनॅक्युलर रेल्वेचं, म्हणजे मी MMRDAची निमंत्रित सदस्य असताना फिनॅक्युलर रेल्वेचा पण प्रस्ताव आपण तिथे टाकला होता आणि त्याच्यासाठी त्यांनी टेंडर सुद्धा काढलं होतं. आणि त्याच्यानंतर हे आपण जवळजवळ 5 वर्षाच्या कालावधीमध्ये रस्ते असतील, काही ठिकाणी 20-20 वर्षापासून लाईट्स नव्हत्या, आपण त्या लाईटच्या सुविधा उपलब्ध केल्या. शिवाय आपला माथेरानला जो पाणी पुरवठा करणारा एक तलाव आहे, तर त्या तलावाच्या रिपेअरिंगसाठी आपण जिल्हा नियोजनमध्ये पण तो प्रस्ताव टाकलेला.
कारण तो तलाव जो आहे त्याच्यामध्ये भयंकर स्वरूपात जो गाळ वगैरे सापडलेला आहे आणि त्याला एक भेगा पडलाय असे काही जणांचं, तज्ज्ञांचं तिथे मत होतं.
मत होतं.
तर त्यानुसार तो सर्वे केला आणि तिथे सुद्धा आपण अगदी जे आपले अध्यात्मामध्ये धर्माधिकारी आहेत त्यांच्या मदतीने आपण तो तलाव स्वच्छता अभियान असं राबवणार होतो. पण तिथे पण काही जणांनी त्याच्यामध्ये मध्येच विरोध केला. आता हे विरोध करण्याचं कारण हे त्यांचं त्यांनाच माहिती. आपण विकासाच्या दृष्टीने जी कामं केलेली आहेत, आता जसं आपल्याला सांगितलं तर पाणी असेल, माथेरानकरांना पाणी सर्वात जास्त म्हणजे रेटनी महागेनी भेटतं, कारण ते लिफ्ट होऊन पाणी वरती येतं.
महाग.
तर इथेच जे पाण्याचे साठे आहेत, झरे आहेत, इथे जिवंत झरे आहेत, त्यानुसार आपण इथे एक प्रस्ताव म्हणजे आता बिसलरी बाहेर नाही येते, त्याच्याऐवजी माथेरानचंच झऱ्याचं जे पाणी आहे तेच आपण माथेरान वॉटर म्हणून जर केलं तर माथेरानचं शुद्ध पाणी पण भेटेल आणि इथे येणाऱ्या प्लास्टिकचा जो ओघ आहे तो कमी करता येईल. त्या दृष्टीने आपल्याला तो निधी सुद्धा प्राप्त झालेला. आणि मी आवर्जून सांगेल की माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी अगदी कोरोना कालावधीत सुद्धा माथेरानला निधी उपलब्ध करून दिला होता.
जसं तुम्ही म्हटलं विकासाचे मुद्दे सांगितले, पण ज्या पद्धती विकास करत असताना ठेकेदारी किंवा टक्केवारीचे आरोप जे सातत्याने आता तुमच्यावर होत आहे निवडणुकीच्या निमित्ताने, कसं पाहताय? विकास केला, विरोधी पक्षामध्ये तुम्ही टक्केवारी याच्यातून सगळे कमवले गेले.
नाही, आता टक्केवारी म्हणत असाल तर काही माणसं हे विरोधाला, म्हणजे मी तर म्हणेल काही जण चुका दाखवत असतात तर आपण त्या चुकांमधून शिकून पुढे काहीतरी चांगलं करू शकतो आणि ते आपल्याला सर्वांगीण आपला विकास करण्याच्या दृष्टीने ते लोक काहीतरी चांगलं करत आहे, म्हणून मी त्यांच्या बोलण्याकडे एवढं लक्ष देत नाही, कारण आपण काय केलंय हे आपल्याला माहिती आहे. कारण त्यावेळेस माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना माहीत होतं की माथेरानसाठी आपण अनेक वर्ष निधी मागतोय आणि तरी पण आपल्याला तो उपलब्ध होत नव्हता. तर ते जसे नोव्हेंबरमध्ये जसे ते मुख्यमंत्री झाले तर 5 डिसेंबर रोजी त्यांनी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यातून आपले रस्ते आणि जे ओलंपिया ग्राउंड आहे हे विकास करण्यासाठी आपण तो वापरला आणि ही कामं सगळी सुरू झाली आणि ती चांगल्या रीतीने सुरू पण होती. आणि त्याच्यानंतर आपला कार्यकाल संपल्यानंतर त्याच्यामध्ये प्रशासक म्हणून जे नेमलेले आहेत प्रशासन अधिकारी, त्यांनी ते मेंटेन ठेवणं जास्त गरजेचं होतं. कोणतीही गोष्ट एकदा केली तर ती त्याच्या पुढे मेंटेन होणं हे आवश्यक असतं. आता आपण घाट रस्त्याचं बघत असाल, एवढा सुंदर तो घाट रस्ता झालेला, पण PWD केव्हा जागी होते? जेव्हा कोणीतरी मंत्री महोदय येणार असतील किंवा अपघात झाला, तशा बातम्या हे प्रसारित झाल्या, त्यानंतर हा विभाग जागा होतो.
किंवा अपघात झाला.
तर तसं न होता आपण जसं नेहमी सांगतो की जानेवारीत तुम्ही बाबा मेंटेनन्स करा, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि टक्केवारीचं तर बोलाल तर माणसं विरोधाला विरोध करणं हे काहींच्या भावना असतात.
लोकशाही आहे.
हां, आणि त्यांना कसं, त्यांना स्वतःला टेंडर म्हटलं तर वा वा, म्हणजे ते काय थोडक्यात सांगायचं तर आपण केला चमत्कार, दुसऱ्यांनी केला तर हाहाकार, असं असतं. तर ह्या गोष्टी सगळीकडे असतात. तर त्याच्यातून त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून माथेरानसाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करता येईल हे विजन पुढे ठेवून आता जी कामं एवढी 3 वर्ष रखडलेली आहेत तर ती पुन्हा सुरू करताना जो निधीचा अपव्यय तो झालेलाच आहे, ते नुकसान झालेलं आहे, ते कुणाचं झालेलं आहे, हा सगळा जनतेचा पैसा असतो. हे कामं रोखण्याचं जर ज्यांनी केलेलं असेल, त्यांना वाटत असेल की हे कामं रोखून त्यांनी आमचा विकास थांबवला आहे किंवा आमची टक्केवारी, असं त्यांच्या म्हणण्यानुसार ते बोलतायत, ते चुकीचं आहे. विकास कुणाचा थांबलाय? माथेरानचा. पर्यायाने महाराष्ट्राचं जे पर्यटन स्थळ आहे ह्याचा विकास थांबवलेला आहे. एवढं छान पर्यटन स्थळ इतर पर्यटन स्थळाच्या दृष्टीने आपण बघितलं तर इथे जास्तीत जास्त डेव्हलपमेंट होणं जरुरी आहे. आणि ती पण जी आहे डेव्हलपमेंट जी आहे ती ह्यातल्या पर्यावरणाचा म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोनचा सगळा विचार करून ही झाली पाहिजे. त्यानुसार हे एक वेगळे पण माथेरानचं जपलं गेलं पाहिजे.
तर मला आठवतं तुम्ही सोशल मीडियातून नेहमी सक्रिय असतात, जे भूमिका पटत नाही किंवा जिथं माथेरानचं नुकसान होतं तिथे पहिला वार जो सोशल मीडियातून तुम्ही करताय, काय वाटतं?
नाही, नेहमी तेच मी नगराध्यक्ष झाल्यानंतर जनतेने मला निवडून दिलेले, त्याच्यामुळे कोणत्याही पक्षाकडे एक पक्ष असं न बघता माथेरानचा विकास हे विजन आपण समोर ठेवलेलं. मग स्वच्छतेच्या बाबतीत असेल किंवा आणखीन दुसरी कोणती चुकीचं जर काही होत असेल, मग ते इव्हन आपल्या माणसाने जरी केलं तरी त्याला त्याची चूक दाखवणं आणि त्यातून ते सुधारून घेऊन काहीतरी चांगलं त्यातून मार्ग काढणं हा विजन आपण नेहमी ठेवलेला आहे. आणि आताही जे उमेदवार आता जे उभे आहेत शिवराष्ट्र पॅनल मार्फत, तर तेच जे आपण विकासाची कामं जी केलेली आहेत तीच चांगल्या तऱ्हेने आणखीन पुढे कशी करतील हेच विजन आपल्या समोर आहे.
आता हे जे शिवराष्ट्र आहे, तुम्ही नगराध्यक्ष होऊन गेलेले आहे, अजय सावंत नगराध्यक्ष, त्या दोघांचा कारभार आता मतदारांसमोर ठेवायचा आहे. कशा प्रकारे मतदार तुम्हाला काय प्रतिसाद देत आहे शिवराष्ट्र पॅनलला?
नाही, चांगला आहे, कारण माथेरानचं जो विकासाच्या दृष्टीने अजयदादा सावंत असतील किंवा मला जनतेने संधी दिल्यानंतर मी जे दृष्टिकोन ठेवलेला, तर ह्याच्यामध्ये सर्वांगीण विकास आणि तो शाश्वत विकास होणं हे जरुरी आहे. म्हणजे केवळ एका व्यक्तीचा विकास नाही पाहिजे किंवा एका ठेकेदाराला ठेका दिलाय. आता इथे काय झालेलं आहे, काही जणांना काय वाटतं की आपल्याला सगळ्या गोष्टी पाहिजेत, आपण तुम्ही
ते बोलतात की तुम्हाला सगळं पाहिजे सावंत बंधूंना.
हे असं सगळ्यांना वाटत असतं, पण तो चुकीचा समज आहे. आपण जर सर्वे केला तर बघू शकता अनेक जणांनी ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं केलेली आहेत आणि कामं करूनही जर ती माणसं नाही बोलत असतील तर त्यांच्या मनाला थोडंसं तरी काहीतरी वाटलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण जे असं बोलतात ते, तर मी तुम्हाला हे तोंडी पण सांगू शकते की किती जणांनी कोणती कामं घेतली. आता दलित वस्तीमध्ये अनेक वर्ष तिथे कोणतंच काम झालेलं नव्हतं, अनेक वर्ष. तेव्हा माननीय पालकमंत्री आपल्या आदितीताई होत्या, तर त्यांनी तत्काळ तिथे तो निधी उपलब्ध करून देऊन दलित वस्तीचं एवढ्या वर्षाचं रखडलेलं काम सुरू केलं. तर ही जी कामं होती, आता हे सगळे जे विरोध म्हणतात, आता काही जण सांगतात की 30 वर्ष प्रस्थापित म्हणजे राज्यकर्ते होते, त्यांनी काय केलं इथे? तर 30 वर्षात अनेक जण नगराध्यक्ष झालेले आहेत. एकटे सावंत बंधू नाही किंवा प्रेरणा सावंत नाही, काही नाही, आणखीनही अनेक जण झालेले आहेत. तर प्रत्येकाचं जे विजन आहे ते त्या दृष्टीने ते एकच पाहिजे ना. आता ई रिक्षा आहे, ई रिक्षासाठी अनेक वर्ष प्रयत्न होतोय. इथे मेन शाळांचा आणि दवाखान्याचा जो प्रश्न आहे तो अजूनही अनुत्तरितच आहे. ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. 93 प्लॉट आहे त्याचा प्रयत्न आहे आणि सगळे प्रस्ताव अगदी रेडी होऊन शेवटच्या म्हणजे सही वगैरे होऊन पण ते रेडी असताना पण ते पुढे आले नाहीत. आणि ह्याच्यामागे काय कारण आहे हे मला वाटतं आपण जास्त प्रकारे हे सर्वांसमोर आणू शकता.
सावंत बंधू एकत्र येत आहेत, ही निवडणूक खूप महत्वाची ठरणार आहे. सावंत बंधू एकत्र येत आहेत, ही निवडणूक खूप महत्वाची ठरणार आहे.
आणि ह्याच्यामध्ये खरोखर असे एकत्र आल्यानंतर म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून जे विजन आहे,
2 मिनिटं, ए आवाज करू नका, तो असं हे कर, मला देऊन टाक. तर या निवडणुकीमध्ये सावंत बंधू एकत्र येत आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही उभे होतात, त्यांची अजय सावंतांची मिसेस उभी होती, तर मग ही निवडणूक एक महत्वाची ठरणार आहे. आता दोन भाऊ एकत्र येत आहेत, दोन वहिनी एकत्र येत आहेत, ही कशी वातावरण आहे, काय सोपं झालं की अवघड झालंय?
नाही, नक्कीच. कारण हे मागच्या वेळेस जसं आपण बोलला तेव्हा काहीतरी वैचारिक असं त्याच्यामध्ये वैचारिक मतभेद असतील, पण मनभेद हे कधीच झाले नव्हते. आणि त्या दृष्टीने त्यांचं जे वैचारिक सगळी जी विचारसरणी आहे त्याचा एकत्रितपणे विचार केला तर जे अजय दादांकडे जे विचार आहेत किंवा प्रसाद सावंतांकडे विचार आहेत आणि एकंदर जे आता आपल्या पॅनलचे जे उमेदवार आहेत, तर ह्या सगळ्यांचे सकारात्मक विचारातून जो माथेरानचा सर्वांगीण विकास होईल तो नक्कीच चांगला असेल असं मला वाटतं.
मूळ मुद्दा असा आहे की तिकडे तरुणांची फौज आहे किंवा अजय सावंतांसोबत चंद्रकांत चौधरी जे आहे शिवसेना भाजपच्या निवडणुकीत पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदाचं स्वप्न पाहत आहेत, कसं आव्हान वाटतंय?
आता प्रत्येक गोष्ट कधीही समोरच्याला आपण कमी समजू नये, पण आपले प्रयत्न नक्कीच आपण 101% आपण केले पाहिजेत. आणि आपल्यातलं जे चांगलं आहे, जे माणसांना समजतंय आणि ते आणखीन आपण कसं समजवू शकतो हे विजन आपण ठेवू शकतो आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. कारण प्रत्येकजण आपापली बाजू सांगणारच आहे, पण ह्याच्यामध्ये जनतेला नक्कीच कळेल की आपण माथेरानचा विकास कशा प्रकारे केलेला आहे.
मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना संसार सांभाळला, माथेरान टू मंत्रालय पाहिलं, मंत्रालय टू सह्याद्री पाहिलं, मग तो अनुभव कसा होता? कारण दोन मुलं आहे तुम्हाला, पुन्हा व्यवसाय हॉटेल होतं तुमच्या मिस्टरांचं, या सगळ्या संघर्षातून काम करताना अडचणी काय आणल्या? कारण तारेवरची कसरत होती, माथेरान टू सह्याद्री, मंत्रालय जाणं, पुन्हा गाडी पकडणं, शेवटी गाडी हे सगळा असा, पुन्हा मुलांचा डबा, मुलांचं शिक्षण, ही तारेवरची कसरत झाली. कशी कसरत झाली?
आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक म्हणजे मी पहिल्यांदाच राजकारणामध्ये आले आणि राजकारण करण्यापेक्षा समाजकारणातनं माथेरानचा विकास हे एक पक्क केलं होतं मनामध्ये. आणि ह्याच्यामध्ये घरात नाही, गृहिणीमधून डायरेक्ट नगराध्यक्ष म्हणून काम करताना घरातल्यांची साथ जी आहे ती खूप अनमोल होती. आणि माथेरान ते मंत्रालय हा प्रवास करण्याचं रोजचं जे चॅलेंज असायचं ते स्वीकारून आपण नवीन नवीन अनुभव कसे येत गेले आणि त्या अनुभवातून शिकत गेलो आणि हे खूप चांगलं होतं. म्हणजे 2017मध्ये सुरुवातीला नगराध्यक्ष झाल्यानंतर जी पहिली मीटिंग सह्याद्रीमध्ये गेल्यानंतर जे वातावरण होतं की त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधले फक्त 31 नगराध्यक्ष, त्याच्यामध्ये माथेरानचे नगराध्यक्ष म्हणून मला हा, तर ते खूप छान, म्हणजे तिथे गेल्यानंतर आपली जबाबदारी आणखीन वाढते आणि त्या पदाला आपण न्याय कसा देऊ शकतो हा एक विचार मी मनामध्ये घेतला आणि ह्याच्यासाठी मला सगळ्यांचीच साथ भेटलेली आहे.
जे वलय आहे. पण त्यावेळेला काही राजकीय नेते, अधिकाऱ्यांनी तुमच्या कामाचं कौतुक सोशल मीडियातून, पाठपुरावा करण्यातून कुणा कुणा त्या काळामध्ये कौतुक थाप मिळाली?
नाही, आणि त्यावेळेस अनेक जणांचं कौतुक आणि साथ मी आवर्जून आपल्याला उल्लेख करेन की फडणवीसांकडे गेल्यानंतर ते सगळे कामं आम्हाला हो हो करायचे, पण आमचं लक्ष असायचं की ते कोणत्या पेनाने सही करतात. तर ते एक महत्वाचं होतं, कारण नेहमी तुमचं <laughs> नाही नाही, त्याच्यामध्ये लाल शाई आणि हिरवी शाई याच्यामध्ये मग तो लाल शाई आली की समजायचा आपला प्रस्ताव बाजूला ठेवलेला आहे, नंतर मग कधीतरी तो बघू होईल.
पेन शिवसेना भाजपचा वेगळा होता का?
पण ते सांगायचे अगदी हसतमुख चेहऱ्याने, नाही तुमचं काम आम्ही करूच. तर असं म्हणजे हसून पण माणसाला नकार देता येतो.
मग ते शिकले तुम्ही?
<laughs> हा. आणि पण तो नकार आपण तसा नाही द्यायला पाहिजे हे शिकले की माणसं खूप अपेक्षेने आपल्याकडे येत असतात, तर त्यांची कामं आपण केली पाहिजे.
मग त्यावेळी राजकारण केलं फडणवीसांनी?
नक्कीच हे तर राजकारणाचाच विषय आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती कामं थांबवली गेली, पण नंतर उद्धव साहेबांनी ती कामं मार्गी लावली. आणि याच्यामध्ये विनोद तावडे साहेब असतील, तेव्हाचे पाटील रणजित पाटील साहेब यांनी मला खूप मदत केली. कारण त्या पहिल्या मीटिंगमधला मी एक उल्लेख आवर्जून करेन की माथेरानमध्ये नगर परिषदेत एवढा निधी उपलब्ध असून 0% खर्च झाला होता. आणि त्या मीटिंगमध्ये सगळ्यांना त्याच्यासाठीच होती की निधी आजपर्यंतचा का खर्च झाला नाही. तर त्यावेळेस हे पहिल्यांदा म्हणजे कोणताही अनुभव नसताना हे प्रश्न माझ्यासमोर आल्यानंतर त्याच्या बाबतीत त्या प्रश्नांना सामोरं जाण्याचा जो अनुभव होता तो खूप मोलाचा होता. तर तिथे आपण सांगितलं की हा निधी आम्हाला ठराविक मुदतीसाठी वाढवून द्या, त्या निधीची मुदत, जेणेकरून आम्ही आमची कामं मार्गी लावू. तर
पण मला आठवतंय की केवळ माथेरानच्या विकास संदर्भामध्ये उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीसांची व राज्यातल्या कुठल्याच नगराध्यक्षांसाठी बैठक आयोजित केली नाही, बैठक किंवा त्यांची भेट. केवळ माथेरानच्या विकासासाठी दोन नेते, एक मुख्यमंत्री, एक पक्षाचा अध्यक्ष भेटतो. केवळ सावंत बंधूंचा प्रेमासाठी भेटतायत.
नाही, नक्कीच, कारण त्यांना जी तळमळ आमची होती माथेरानच्या बाबतीत ही त्यांनी बघितलेली. कारण जवळजवळ मी 7 वेळा तत्कालीन मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं होतं माथेरानच्या प्रश्नाबाबत आणि ही सगळी तळमळ उद्धव साहेबांनी बघितलेली की हे काम झालं पाहिजे. तेव्हा ते स्वतः फक्त एका माथेरानकरांसाठी ते तिथे आलेले. या दृष्टिकोनातून त्यांच्यातलं जे माणूसपण आहे किंवा आपला एखादी व्यक्ती म्हणजे कार्यकर्ता तळमळीने काम करत असेल तर त्याला सपोर्ट करण्याचं जी गोष्ट आहे ती नक्कीच वाखाणण्याजोगी आहे.
म्हणजे एवढं प्रेम होतं ठाकरे बंधूंचं सावंतांवर?
नाही, नक्कीच. म्हणजे प्रेम म्हणजे त्यांना ते वाटतंय की आम्ही काम करू शकतो आणि काम करणाऱ्यांना साथ देणाऱ्यापैकी ते आहेत. आणि बाकी कुणाचा अनुभव कसा आहे याच्या बाबतीत मी काही नाही बोलणार, पण आम्हाला जो अनुभव आहे नक्कीच चांगला आहे. कारण त्यांनी केवळ माथेरानच्या प्रेमापोटी, कारण त्यांनी इथे बघितलेलं धुळीचा किती त्रास होतो येणाऱ्या पर्यटकांना, म्हणून इथे धूळ विरहित रस्ते पाहिजेत ह्यासाठी त्यांनी अनुदान दिलं आणि जो आपलं ओलंपिया ग्राउंड आहे त्याच्यासाठी.
ठाकरे सॉरी नगराध्यक्ष असताना तुम्हाला अनेक जण ब्रेक लावण्याचे काम केले, तुमच्याच पक्षातले असतील किंवा इतर, त्या काळातला कसा अनुभव होता?
म्हणजे बघा, प्रत्येक चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात, तसंही लोक असतात.
मला विचारल्याशिवाय जायचं नाही.
हा, असं अनेक जण सांगायचे की तुम्ही इथे का गेलात किंवा मला सांगून जा वगैरे, तर ते आपल्या स्वभावात नाही. जर एखादी गोष्ट नाही, आपण कसं आहे, आता काही गोष्टी आहेत, माथेरानचा जे इथला प्रश्न आहे तो माथेरानकरांना जास्त माहित असणार की बाहेरच्या लोकांना माहित असणार?
प्रोटोकॉल पाळत नव्हते तुम्ही? जी खतखत आहे तुम्हालाच माहित असणार.
हा, जे मेन आहे, कारण इथे काय आपण फेस करतो हे आपल्याला माहिती. तर बाहेरच्या लोकांना किती झालं तरी तात्पुरतं जे असतं ते वेगळं वातावरण असतं आणि नेहमी रोजचं जे रुटीन आहे ते इथल्या लोकांनाच माहित असतं. त्याच्यामुळे आपण कितीही सांगितलं तरी प्रत्येक वेळेस आपण इन्फॉर्म करू शकतो, पण आपण प्रत्येक गोष्ट अगदी वर्ड टू वर्ड एखाद्याला एक्सप्लेन नाही करू शकत. मग तुमचा लोकशाहीचा त्याच्यात अर्थ काय राहिला असं.
काय वाटतं, आपण माथेरान तुम्ही म्हटलंय आम्ही विकास करतोय, शिवराष्ट्र पॅनल तो आधी सुद्धा खरोखर विकासापासून माथेरान वंचित आहे तुमच्या मनातलं? तुम्ही ठीक आहे नगराध्यक्ष काळ, त्या काळामध्ये तुम्हाला अडचणी आल्या, ब्रेक लावला, तुमचं आमदारांचं जमलं नाही, त्यांचं तुमचं जमलं नाहीये, मग आता विजन करायचंय तर कसं काय? ठाकरे गट सत्तेत पण नाही आहेत, केवळ अजित पवार गट सत्तेत आहे, तर कसं काय माथेरानचा विकास होणार?
मी ह्याच्यामध्ये जेव्हा राज्य सरकारने माथेरानकडे एक कोणतं ठाकरे गट किंवा राष्ट्रवादी गट किंवा काँग्रेस गट असं न पाहता एक राज्यातलं महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे म्हणून त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. कारण इथे जर त्यांनी माथेरानचा विकास केला तर नक्कीच राज्याच्या पर्यटनामध्ये वृद्धी होऊ शकते आणि राज्याचं पर्यटन पण नावारूपास येऊ शकतं, कारण माथेरान एक वेगळं पर्यटन स्थळ आहे इतर पर्यटन स्थळांपेक्षा.
ओके. मूळ मुद्दा असा आहे की पर्यटनाला चालना मिळावी. अनेक पर्यटनासंदर्भामध्ये केवळ आश्वासन दिले जाते. तुम्हाला केंद्र आणि राज्य सरकार याला जबाबदार कोण असं वाटतं?
आता पर्यटनाचा विकास व्हावा ह्यासाठी 27 ऑक्टोबर 2020 अशी मीटिंग तत्कालीन पर्यटन मंत्री माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी घेतलेली. तेव्हा सध्याचे आमदार साहेब पण त्या मीटिंगला उपस्थित होते. त्याच्यात अनेक विषय माथेरानचे चर्चेला आले. त्यातल्या काहीमध्ये मार्ग म्हणजे आपण ते मार्गी पण लावले आणि ती कामानंतर पुढे थांबवली, जसं मी आधी उल्लेख केलेला आहे. आता तोच विषय घेऊन जर सध्याचे पर्यटन मंत्री पुन्हा तीच मीटिंग सेम 27 ऑक्टोबर पण 2025, मग ह्या 4 वर्षाच्या कालावधीत काय झालं?
विषय. तेच विषय.
मग ही कामं थांबवायचं काम कुणी केलं? हा प्रश्न माझा आपल्याला आहे की आपण याचा तपास करा की ही कामं का थांबली जी आपण त्यावेळेस सुरू केलेली 2020 मध्ये.
मग ब्रेक कुणी लावला?
हा, तर हा एक महत्वाचा आहे आणि तो ब्रेक लावण्यामागे काय कारण आहे? तर हे सगळं ही कारणांचं नीट म्हणजे त्याच्यावर उत्तर शोधून पुढे माथेरानचा शाश्वत विकास होणं हे अत्यावश्यक आहे.
मूळ मुद्दा असं, आपण शेवटच्या प्रश्नाकडे. कोविडच्या काळामध्ये तुम्ही नगराध्यक्ष होतात, त्यावेळेला सगळी परिस्थिती, मग त्यावेळेला कलेक्टरांना टेम्पोसाठी किंवा जीवनावश्यक वस्तू या सगळ्या पाठपुरावा करत होतात. त्या काळातला कोविडमधला अनुभव कसा होता? कारण लोकांशी संवाद नव्हता, टेलिव्हिजनच्या माध्यमात संवाद होता, लोक एकमेकांना भेटत नव्हते. पण सगळं अशा वेळेला नगराध्यक्षाची परिस्थिती हँडल करणे माथेरानसारखं, कारण शेवटी पर्यटक सुद्धा कोविडच्या काळामध्ये चोरून मरून येत होते. अशा स्थितीमधला अनुभव कसा होता? तारेवरची कसरत कोविड काळामध्ये तुमची झाली का?
आणि खरंच म्हणजे कोरोना कालावधी हा सगळ्यांसाठीच आव्हान होतं आणि माथेरानकरांसाठी खूप मोठं आव्हान, कारण इथली अर्थव्यवस्था सगळी पर्यटनावर अवलंबून. तर पर्यटकच येणार नाहीत तर इथली बाकीची सगळी अर्थव्यवस्था आणि इथले जे राहणारे स्थानिक आहेत त्यांचं जीवनमान हे सगळ्याचाच खूप मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला. आणि त्यावेळेस काम करणं हे खरोखरच चॅलेंजिंग होतं. त्यावेळेस विविध संस्था असतील त्यांच्यामार्फत आपल्याला मदत भेटली आणि माननीय उद्धवजी साहेब स्वतः इथे फोन करून प्रत्येक चौकशी करत होते. मी आवर्जून सांगेल की इथे काय लागतंय किंवा कशी स्थिती आहे, काय आहे. आणि त्याच्यानंतर एक प्रशासनाचा घटक म्हणून माथेरानला एक 2-3 वर्षानंतर कोरोना कालावधीत परमिशन भेटली पर्यटन सुरू करण्याला, म्हणजे काही त्यांचे जे कायदे आहेत ते पाळून, नियमावली पाळून, तर त्यामुळे ते पर्यटन थोडं थोडं सुरू झालं. आणि त्याच वेळेस तुम्ही जे बोलता ते टक्केवारीचे वगैरे विषय आहेत ते त्या कालावधीतलेच आहेत, पण त्यानुसार म्हणजे वेळेनुसार
टक्केवारी खाल्ली कोणी, टक्केवारी खाल्ली कोणी, हे गणितच कळलं नाही अजूनपर्यंत.
नाही, ते त्यांनाच माहिती असणार, कारण त्यावेळेस कालानुरूप काही निर्णय घेणे आवश्यक असतं. जर पर्यटक येत नसतील तर तो माणूस, तो ठेकेदार जो आहे तो तरी तो त्याचं हे चालवणार कसं आहे व्यवसाय. आणि ह्या दृष्टीने आपण कोणताही हे न करता कलेक्टर जे निर्णय देतील तो आपण सर्वानुमते मान्य असेल असा आपण ठराविक केलेला.
मला
त्याच्यामुळे हे टक्केवारीचं वगैरे आहे ह्याच्यात काही तथ्य नाही.
तथ्य नाही. हे होत्या प्रेरणा सावंत, यांनी सुद्धा दिलखुलास गप्पा मारलेला आहे. मी नगराध्यक्ष असताना केलेली कामं, विकासाच्या मुद्द्यांवर आणि टेंडर नेमकी कुणाला पाहिजे आणि विकास कामामध्ये ब्रेक कुणी लावला, हे अनेक प्रश्न जे आहेत विरोधी पक्षांकडे त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. त्यामुळे विरोधी पक्ष याच भूमिकेचं कशा पद्धतीने प्रत्युत्तर शिवराष्ट्र पॅनलला देत आहेत हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या पॅनलला शुभेच्छा. आता तुम्ही सभागृहात जाणार नाही, पण तुमचे पती सभागृहात जाण्यासाठी तयार आहेत.
ह्याच्यामध्ये खरोखरच माथेरानच्या दृष्टीने जे आता मी आपल्याला सांगितलं की माथेरानकडे कोणताही पक्षीय राजकारण न करता एक राज्याचं चांगलं पर्यटन स्थळ म्हणून विकास करणं ह्याच्याकडे राज्य सरकारने लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि हेच विजन असेल, कारण माथेरानची जी खोळंबली कामे आहेत ती लवकरात लवकर मार्गी लागावीत आणि त्यासाठीच शिवराष्ट्र पॅनलच्या सगळ्या उमेदवारांचा प्रयत्न असेल.
ओके, हे होते प्रेरणा सावंत, त्यांनी सुद्धा शिवराष्ट्र पॅनलची भूमिका आपल्या सोबत मांडली. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.